कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमध्ये अनेक संस्थांनी प्रजासत्ताक दिनी हाती घेतले उपोषणाचे शस्त्र, अनेक विषयांकडे वेधले प्रशासनाचे लक्ष. रायगड रत्नागिरीमध्ये शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. प्रजासत्ताक दिनाला चिमुरडीने दाखवला मर्दानी खेळ. दोन वर्षांच्या चिमुरडीने उपस्थितांची मने जिंकली. प्रात्यक्षिके पाहण्यासाठी पालकांची मोठी गर्दी. आणि ऐतिहासिक जैन मंदिराला दीडशे वर्ष पूर्ण. नागोठण्यात भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन, जैन बांधवांचा उत्साह शिगेला. आता पाहूया सविस्तर वृत्त. दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरावेळी खेड शहरातील पूरग्रस्त व्यापाऱ्यांना पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे होऊन देखील अद्याप नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज प्रजासत्ताक दिना दिवशी खेड तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण केले. या उपोषणाला खेड शहरातील व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिला असून नुकसान भरपाई केव्हा मिळणार असा प्रश्न उपस्थित केला आहे. हे उपोषण उबाठाचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजयराव कदम यांच्या नेतृत्वाखाली झाले. अनेकांनी व्यापाऱ्यांच्या नुकसान भरपाई बाबत या उपोषणाला पाठिंबा दर्शवला. खेडचे माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी देखील या उपोषणाला भेट देत माजी आमदार संजय कदम यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन हजार तेवीसला मोठ्या प्रमाणामध्ये खेड शहरामध्ये पुराचं पाणी भरलं होतं आणि त्या पुराच्या पाण्यामध्ये व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, त्यांचे पंचनामे झाले. अर्ध्या अधिक व्यापाऱ्यांना छोट्या व्यापाऱ्यांना मदत मिळाली, पण दोन हजार तेवीसची जवळजवळ पंच्याहत्तर टक्के व्यापाऱ्यांची मदत अजून तशीच सरकारने या ठिकाणी दिली नाही आणि म्हणून दोन हजार तेवीसची मदत मिळाली नाही. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला पूर आला. दोन हजार तेवीसच्या पुराची मदत मिळाली म्हणून सातत्याने व्यापारी, तिथले कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते तहसीलदाराच्या इथे आंदोलनाला बसले, उपोषण झाली. तहसीलदारांनी नोव्हेंबर अठ्ठावीसला शेवटची डेडलाईन दिली होती की मी कुठल्याही परिस्थितीत अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत पैसे देतो आणि पूरग्रस्तांचं आंदोलन तुम्ही मागे घ्या. मी कलेक्टरजवळ बोललेलो आहे, पण अठ्ठावीस नोव्हेंबर झालं, डिसेंबर झालं, चोवीस संपलं, पंचवीस आता आलं, तरी तेवीस चोवीस पंचवीस तीन वर्षामध्ये या ठिकाणी पूरग्रस्तांचे सरकार पैसे देऊ शकला नाही. आणि म्हणून एका बाजूला प्रचंड मोठ्या घोषणा करायचे, दोन दोन अडीच हजार कोटीच्या बातम्या या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पसरवायच्या, मी विकास केला म्हणून, आणि इथं पूरग्रस्तांना पैसे दिले नाहीत आणि म्हणून प्रचंड चीड पूरग्रस्तांची, व्यापाऱ्यांची इथे आहे. आणि म्हणून आज सव्वीस जानेवारी आज सगळेच व्यापारी आंदोलन करते या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले.
दोन हजार तेवीस व चोवीसला खेडमध्ये महापूर आला, त्यात छोट्या व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. जे कोण मोठे व्यापारी होते त्यांचं इन्शुरन्स कंपनी किंवा अन्य मार्गाने नुकसान भरून निघालं, परंतु छोटे व्यापारी त्यातून अद्याप सावरलेले नाहीत. त्यांनी बरेचशांनी कर्ज काढून उद्योगधंदे उभे केलेले आहेत, त्यात देखील ते अडकलेले आहेत. अशा परिस्थितीत सरकारने त्यांना मदत करणं अत्यंत गरजेचं होतं. सरकार वारंवार हजारो कोटीच्या इथं घोषणा करतायत की हा विकास केला, तो विकास केला, परंतु सर्वसामान्य व्यापाऱ्यांना हे सरकार वाऱ्यावर सोडत आहे. तरी माझी सरकारला विनंती आहे, पालकमंत्र्यांना विनंती आहे की ह्यातमध्ये लक्ष घालून व्यापाऱ्यांना जे पूरग्रस्त म्हणून जे आहेत त्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, हीच आमची व्यापारी व्यापाऱ्यांकडे विनंती आहे.
खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात संक्शन पंपाद्वारे राजरोस सुरू असलेल्या वाळू उपशाबाबत तक्रार केली म्हणून गंभीररित्या मारहाण करणाऱ्या वाळू माफियांविरोधात आज खेडमधील अब्दुल्ला नाडकर आणि सलीम चौगुले यांनी प्रजासत्ताक दिनादिवशी खेड तहसीलदार कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. अब्दुल्ला नाडकर आणि सलीम चौगुले यांनी खाडीपट्ट्यातील वाळू माफियांविरोधात महसूल विभागाकडे तक्रार केली. त्यानुसार महसूल विभागाने खाडीपट्टा संक्शन पंपावरती कारवाई केली. याचा राग मनात धरून हे दोघेही खेडकडे येत असताना त्यांची गाडी अडवून वाळू माफियांनी सलीम चौगुले यांना गंभीररित्या मारहाण केली. प्रशासनाने मारहाण करणाऱ्या वाळू माफियांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही असा आरोप श्री नाडकर आणि चौगुले यांनी केला आहे. आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय व मारहाण करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल झाल्याशिवाय आमरण उपोषण सोडणार नाही असे ठाम असल्याचे नाडकर म्हणाले आहेत. अब्दुल्ला नाडकर यांच्या उपोषणस्थळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव, माजी आमदार संजयराव कदम, मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी भेट दिली.
आम्ही उपोषणाला बसले आहो का अधिकारी आम्हाला दम देतात का तरीपार तुम्हाला करू, अधिकारी बोलतात तरीपार तुम आम्हाला तुम्हाला करू, जिल्ह्याच्या बाहेर हे करू. म्हणजे आम्ही आम्ही बोलायचंच नाही काय, आम्ही करायचं काय? मी लोककल्याण जिल्ह्याचा अध्यक्ष आहे अल्पसंख्याचा अलमजात, आणि कुणाशी पैसे मागितले मी, कुणी कुणाशी हे केले तर त्यांनी बोलायचं, दाखवायचं. दोन महिन्यात का नाही दाखवलं, गुन्हा दाखल केल्यावर नाही का आमच्यावर? आणि बोलतात तरीपार करू, हद्दच्या बाहेर पाठव. म्हणजे आम्ही न्याय मागायचं नाही, आम्ही बोलायचं नाही, बोल बोल बोलणाऱ्याला तर बोलतो तरीपार करू. म्हणजे एक एक काय शासन काय आहे, काय आहे? म्हणजे कुणी आवाज उच उचलायचाच नाही काय, कुणी कुणी आवाज उचलायचाच नाही, तरीपार करू बोलताव. म्हणजे एक सामान्य माणूस एक बोलायला गेला तर बोलतो तरीपार करू.
हे कुठचं न्याय आहे? भारतामध्ये न्याय कुठचा आहे? मला इन्साफ भेटल्याशिवाय सलीमला मारल्या मारला आणि स पंपे सेक्शन पंप इथं जमा झाल्याशिवाय आणि बाज जमा झाल्याशिवाय मी इथनं उठणार नाही.
खेडमध्ये नवीन बस स्थानकाचे काम तातडीने सुरू करा या मागणीसाठी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते अनुज जोशी यांनी आज बस स्थानकासाठी संपादित नियोजित जागेवर लाक्षणिक उपोषण सुरू केले. यावेळी राज्य परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्यांची उपोषणस्थळी भेट घेऊन चर्चा केली. जोशी यांनी केलेल्या मागणीनुसार राज्य परिवहन महामंडळाने एक महिन्यात सर्व तांत्रिक अडचणी दूर करून काम सुरू होईल असे लेखी आश्वासन दिले. त्यामुळे जोशी यांनी त्यांचे लाक्षणिक उपोषण एक महिन्यासाठी स्थगित केले आहे. खेडमध्ये नवीन बस स्थानक व्हावे ही मागणी जनतेतून होत असून या उपोषणानंतर तरी बस स्थानकाचे काम युद्ध पातळीवर सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खेडमध्ये नवीन बस स्थानक व्हावं या मागणीसाठी मी आज सकाळी साडे अकरा वाजल्यापासून या खेड शहरातील संपादित जागेवर लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं. राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी यांनी या उपोषणस्थळी मला भेट दिली आणि त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आतमध्ये खेडमध्ये नवीन बस स्थानकाचं जे काम आहे ते सुरू होईल. ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत, तांत्रिक बाबी आहेत त्या आम्ही पूर्णपणे सोडवू आणि एक महिन्याच्या आत काम सुरू करू. त्यामुळे त्यांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आता उपोषण स्थगित केलेलं आहे स्थगित केलेलं आहे. जर राज्य परिवहन महामंडळाच्या या अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवत एक महिन्याच्या आत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर काम सुरू झालं नाही तर मात्र यापुढील आंदोलन हे लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा छेडावं लागेल.
खेडमधील भूमी अभिलेख कार्यालयाच्या भोंगळ आणि मनमानी कारभाराविरोधात तसेच अनेक मोजणी प्रकरण गहाळ झाल्यासंदर्भात पत्रकार चंद्रकांत बनकर यांनी खेड भूमी अभिलेख कार्यालयासमोर आज प्रजासत्ताक दिनादिवशी लाक्षणिक उपोषण केले. यावेळी सर्वपक्षीय आणि सर्व स्तरातील नागरिक आणि ग्रामस्थांनी या उपोषणस्थळी भेट दिली. खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी पत्रकार चंद्रकांत बनकर यांची भेट घेऊन भूमी अभिलेख खेड कार्यालयात अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली. मोजणी प्रकरणे, गहाळ प्रकरण, अनियमित मोजणी प्रकरण तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने झालेल्या त्रिसदस्यीय समितीच्या अहवालावरून दोन दोषी अधिकाऱ्यांवरती काय कारवाई झाली या संदर्भात पुढील महिन्याच्या म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तहसीलदार कार्यालय खेड यांच्या दालनात जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख रत्नागिरी तक्रारदार चंद्रकांत बनकर आणि तहसीलदार यांच्या संयुक्त बैठक ठरली असून पुढील कारवाईबाबत चर्चा होणार असल्याचे सांगण्यात आले. त्याबाबत लेखी आश्वासन उपोषणकर्ते चंद्रकांत बनकर यांना दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले आहे.
म्हणा किंवा दुय्यम अधिकारी.
नाही नाही एक मिनिट बघा, कसं आहे आज माहिती आहे तुम्हाला की सगळ्या सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये ॲडिशनल एक कार्यक्रम गव्हर्नमेंट ठेवला आहे, संविधान वाचन. संविधान वाचन म्हणजे काय? लोकांच्या अधिकार ना, लोकांचा अधिकार.
हक्काचं अधिकार.
मग लोकांच्या अधिकाराच्या दिवशी जर उपोषणाची वेळ असेल किंवा तुमच्या चुकीमुळे तर ते दुर्दैव आहे ना. मुळात तुम्ही त्या सव्वीस तारखेच्या मिटिंगला गेला असता तर हा विषय तिथल्या तिथे थांबला असता कदाचित.
सर सर आम्हाला हे चांगलं वाटत नाहीये. आज तुमच्या इथे पूजा आहे किंवा काय, आम्हालाही स- प्रजासत्ताक दिन हा खूप चांगला आणि सा- याचा दिवस असतो, आनंदाचा आहे. पण वर्ष झालं सर यांच्याशी मी ह्या गोष्टींचं हे करतोय. त्रिसदस्यीय समिती कलेक्टर साहेबांनी लावली. मी साहेबांना बोललो, देवेंद्र सिंग साहेबांना, की म्हटलं लोकलचे अधिकारी चौकशी समितीत घेऊ नका. मग त्यांनी इकडून तिकडून अधिकारी लावले. त्या समितीचा अहवालाचं काय झालं साहेब विचारा जरा दोन मिनिटं.
नाही सर, दिले त्याच्यात की अहवाल झाला त्याच्यानंतर.
एक इन्क्रीमेंट थांबवणं, शासकीय अभिलेखात माजी नगराध्यक्ष वैभव खडेकर यांच्यावर एवढा गंभीर गुन्हा दाखल केला, मग शासकीय अभिलेखात तुम्ही खाडाखोर करताय, व्हाईटनर लावून सह्या बदलताय, आधी प्रकरण घाळ करताय, मग ह्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल करायला पाहिजेत साहेब? कायदा सगळ्यांना सारखा आहे की नाही? तुम्ही घाळच केली प्रकरणं तर एकतर ती प्रकरणं आणून द्या, किंवा त्याच्यात काहीतरी तुमचे प्रोव्हिजन असेल शासनाप्रमाणे ते ते मार्गी लावा ना त्यांच्या तक्रारी. आज सर हे एकदम शॉर्ट पिरियडमध्ये माझं उपोषण होतं, नाहीतर इथे शंभर लोक पण बसले असते येऊन. फक्त सर आपलं प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे उपोषण आहे. तर सर हा बघा ना, म्हणजे ह्यांना वरून अधिक आदेश पण येतात की तुम्ही कारवाई का करत नाही.
दावोसमध्ये महाराष्ट्रासाठी पंधरा लाख सत्तर हजारांच्या गुंतवणुकीचा एमओयू करण्यात आलेला आहे. त्यात चाळीस हजार कोटींची गुंतवणूक ही रत्नागिरीमध्ये येणार असल्याचे उद्योगमंत्री व रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दावोसमध्ये पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू महाराष्ट्रासाठी झाले आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी खरोखरच समाधानी आहे की त्यातली चाळीस हजार कोटीची गुंतवणूक आम्ही सांगितल्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये आणू शकलो. व्ही I T semiconductor एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा प्रकल्प आहे आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर जे आहे ते चौदा हजार कोटीचा प्रकल्प आहे. सुमारे चाळीस हजार कोटी रुपये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खर्च होणार आहेत. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याचीच नव्हे तर पूर्ण कोकणाची आर्थिक परिस्थिती ही सुबकता येण्यासारखी होईल याची खात्री आहे. आणि त्याची लँड अलॉटमेंट जी आहे एका प्रकल्पाला आम्ही दिलेली आहे आणि दुसऱ्या प्रकल्पाची लँड ॲक्विजिशन येत्या दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल. धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर जो आहे त्याच्यामधनं सुमारे डायरेक्ट इनडायरेक्ट सहा हजार लोकांना रोजगार मिळेल आणि व्ही I T semiconductor याच्यामधनं सुमारे वीस हजार मुला मुलींना रोजगार मिळेल.
उदय सामंत यांनी भास्कर जाधव यांना त्यांच्यासोबत काम करण्यासाठी आमंत्रित केले आहे. पाहुयात नेमके काय म्हणाले आहेत उदय सामंत.
कुठच्या पक्षात कुणी राहावं हा प्रत्येकातला लोकशाहीतला एक भाग आहे, परंतु भास्कर जाधव साहेब हे सिनियर आमदार आहेत, ते मंत्री राहिलेले आहेत, त्यांना संघटनात्मक बांधणी कशी करायची हे माहिती आहे, ते एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते आणि म्हणून मी बोललो की ते नाराजीनं जे काही वक्तव्य त्यांनी केलं होतं त्याच्यावर मी असं बोललो होतो की ते जर मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभले तर आमचा त्याच्यात फायदा आहे. त्यांनी काय चुकीचं बोललो?
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ध्वजाला मानवंदना देण्यात आली, तसेच तंबाखू मुक्त आणि कुष्ठरोग संदर्भात शपथ घेण्यात आली. अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांत अधिकारी जीवन देसाई, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांच्यासह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. आज संपूर्ण देशभर शहात्तरावा प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण करून उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे रोहा शहरातही रोहा तहसील कार्यालय, रोहा नगर परिषद कार्यालय, सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांसह शासकीय संस्थांमध्ये ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आज सव्वीस जानेवारी रोजी देशभर शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याच्या रोहा शहरात तहसील कार्यालय येथे प्रांत अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी ध्वजारोहण केले, तर रोहा नगर परिषद कार्यालयात व वीर बाजीप्रभू पटांगणात मुख्याधिकारी अजय कुमार एडके यांनी ध्वजारोहण केले. त्याचप्रमाणे बाजारपेठ, सर्व शाळांमध्ये व अन्य कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालयात तालुक्यातील शाळांचे विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकून घेतली. या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. तर समाजसेवी व्यक्तिमत्व दानशूर मोतीशेठ जैन यांनी प्रत्येक शाळांच्या ग्रुपला हजारो रुपये बक्षीस देऊन प्रोत्साहित केले. आज सर्वत्र शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिके बघण्यासाठी शाळांमध्ये मोठी गर्दी होत असते. रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यात असणाऱ्या आंबेत सावित्री माध्यमिक विद्यालयात एका दोन वर्षाच्या चिमुरडीने मर्दानी खेळ खेळून दाखवत उपस्थितांची मने जिंकली. हातात काठी घेऊन तिने यावेळी हे प्रात्यक्षिक करून दाखवले. सावर्डे सह्याद्री क्रीडा संकुलावरती सह्याद्री शिक्षण संस्थेच्या वतीने शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष श्री बाबासाहेब भुवड यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजगीत, ध्वजप्रतिज्ञा व संविधान उद्देशिकेचे या प्रसंगी वाचन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी कौमी नारे दिले. सावर्डे विद्यालयातील महाराष्ट्र छात्र सेना विद्यार्थ्यांनी ध्वजाला यावेळी कवायतीच्या माध्यमातून सलामी दिली. मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या वाद्यवृंद विभागाने देशभक्ती गीतांचे गायन केले. याप्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी, पोलीस बांधव, सावर्डे येथील प्रतिष्ठित मान्यवर, ग्रामस्थ, पालक, सह्याद्रीच्या विविध शाखेतील प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सह्याद्री शिक्षण संस्था संचलित गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्ह्यात उत्कृष्ट सेवा देणाऱ्या विभागांचा आणि व्यक्तींचा सत्कार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर विश्वनाथ देशमुख यांनी जिल्हा आयुष विभागाच्या वतीने सन्मान स्वीकारला. या प्रसंगी अति जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी घुगे उपस्थित होत्या. रायगड जिल्ह्यातील विविध ठिकाणी जिल्हा रुग्णालय अलिबाग, ग्रामीण रुग्णालय महाड, पोलादपूर, उरण तसेच उपजिल्हा रुग्णालय रोहा, माणगाव, श्रीवर्धन, पेण, कर्जत येथे आणि आयुष्मान आरोग्य मंदिर सुडकोली, पाबरे, नांदगाव, बागमांडला, कुडगाव, आदगाव येथे आयुष सेवा कार्यरत आहेत. आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी, योग व निसर्गोपचाराद्वारे रुग्णसेवा केली जाते. जिल्हा आयुष टीमच्या कार्याबद्दल कौतुक व्यक्त करत डॉक्टर अंबादास देवमाने यांनी संपूर्ण टीमचा सन्मान केला. प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थितांनी स्त्री भ्रूण हत्या रोखण्याकरिता शपथ देखील घेतली.
महान शक्ती आहे. ती अनंत काळाची माता आहे. तिचा आदर सन्मान मनापासून करणे हे आमचे कर्तव्य आहे. स्त्री भ्रूण हत्या आम्ही करणार नाही, करू देणार नाही. आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करू, त्याविषयी जनजागृती करू. आज अशी शपथ सर्वांच्या साक्षीने घेत आहोत. भारत माता की.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दी वर्षानिमित्त गाज फाउंडेशन आणि सावी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने तसेच संस्कार भारती रायगड जिल्ह्याच्या सहयोगाने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा जागर करत त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेणाऱ्या भावी पिढ्यांना मार्गदर्शन करणे हा आहे. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यात अहिल्यादेवींच्या जीवन कार्यावरती आधारित नाट्यप्रवेश, व्याख्याने, संगीत सादरीकरण तसेच विद्यार्थ्यांसाठी निबंध व वक्तृत्व स्पर्धा ठेवण्यात आल्या आहेत. या निमित्ताने ऐतिहासिक व सामाजिक विषयांवरती चर्चा घडवून परंपरा आणि आधुनिकतेचा संगम साधण्याचा प्रयत्न होणार आहे. कार्यक्रमाला जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली असून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. या उपक्रमामुळे अहिल्यादेवींच्या विचारांचे संवर्धन होईल व त्यांच्या कार्याचे महत्त्व पुढील पिढींपर्यंत पोहोचेल अशी यो आयोजकांना अपेक्षा आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी गाज फाउंडेशनचे अध्यक्ष आणि सावी फाउंडेशनच्या समन्वयकांनी विशेष परिश्रम घेतले. संस्कार भारती रायगड जिल्ह्याच्या सहकार्याने सामाजिक एकोपा आणि संस्कृती जपण्याचा संदेश देणारा हा उपक्रम महत्त्वाचा ठरत आहे.
राष्ट्राला नवजीवन कलेच्या माध्यमातून प्रदान करण्याकरता कलेच्या माध्यमातून काम करणारी संस्था ही संस्कार भारती. संस्कार भारतीचं ब्रीदवाक्य आहे सा कला विमुक्तते विमुक्ते.
श्रेष्ठ ऋषी आपले आश्रम वाचवू शकत नव्हते, तर त्यांना शस्त्र सामर्थ्याची सुद्धा आवश्यकता होती. आणि त्याच कालखंडामध्ये शस्त्र सामर्थ्याने युक्त असलेलं एक व्यक्तिमत्व या भरतभूमीवर होतं, ज्याचा प्रत्येक सज्जनाला त्रास होत होता, प्रत्येक सज्जनाला उपद्रव होत होता, तो परमपराक्रमी शिवभक्त रावण.
आज या ठिकाणी आपण एक संस्कार भारती, गाजा फाउंडेशन आणि सावे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण संगम भक्ती शक्तीचा हा एक कार्यक्रम आज येथे सादर करीत आहोत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दी वर्षानिमित्त आपण हा कार्यक्रम इथे करत आहोत. अहिल्याबाई ह्या भक्ती आणि शक्ती या दोन्ही गोष्टींचा एक उत्तम संगम असलेलं व्यक्तिमत्व होतं आणि आजच्या काळामध्ये आज भक्ती आणि शक्ती या दोन्ही गोष्टींचा एकत्र संगम असेल तर माणसाचं आयुष्य कशा प्रकारे घडू शकतं हे थोडक्यात गीतरूपाने दाखवायचा आम्ही इथे आज एक प्रयत्न करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये मुख्य शासकीय सोहळ्यात देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री श्री उदय सामंत यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अप्पर पोलीस अधिकारी जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदींसह विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टरमधून सैनिकांच्या हातातील बंदुकांची रत्नागिरीमध्ये निर्मिती होणार असल्याची माहिती दिली. विजेच्या बाबतीत ग्रामपंचायतींना सक्षम करण्याचे काम राज्यात प्रथमच गोळप सौर प्रकल्पाने केले आहे. दुसरा प्रकल्प गुहागरमध्ये मूर्त स्वरूप घेत आहे. कशेळी हे संपूर्ण गाव सौर ऊर्जेवर करण्यात येणार आहे असे सांगताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढे देखील सुरू राहणार असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले आहे. जिल्हा परिषद व I I T Mumbai यांच्या सहकार्याने रस्त्यांच्या पृष्ठभागाचा दर्जा ठरवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम पी सी आय ॲपचे लोकार्पण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. रत्नागिरी तालुक्यातील प्रायोगिक तत्वावरती पाली बौद्धवाडी, पाली पाथरट व चरवेली नागलेवाडी या तीन नळपाणी पुरवठा योजना I O T सेंटरवर आधारित ऑटोमॅटिक रिमोट मॉनिटरिंग सिस्टीम सुरू करण्याचे उद्घाटनही पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील केपीटी इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीच्या सी एस आर फंडातून जिल्हा परिषदेला प्राप्त झालेल्या ग्रामपंचायतींना कचरा संकलनासाठी देण्यात येणाऱ्या बॅटरीज ऑपरेटेड पंधरा हायड्रोलिक ई कार्डचे लोकार्पण देखील पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आज करण्यात आले.
चोवीस कोटी रुपये खर्चून क्रिटिकल केअर युनिट रत्नागिरीमध्ये होत आहे. या माध्यमातून आरोग्याच्या दालनाला सुरुवात होत आहे. घराघरात आरोग्याची सुविधा पोहोचवण्यासाठी हॉस्पिटल ऑन व्हील ही संकल्पना सुरू करण्यात येणार आहे, असे आश्वासन देतानाच प्रादेशिक मनोरुग्णालय जिल्ह्यातून कुठेही बाहेर जाणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. येथील प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरात प्रधानमंत्री Ayushman Bharat health infrastructure mission critical care युनिटच्या इमारतीचे भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आठले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, अधिष्ठाता डॉक्टर रामानंद जयप्रकाश, वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर संघमित्रा फुले, बिपिन बंदरकर आदी उपस्थित होते. नागोठणे येथे जैन धर्माचे आठवे तीर्थकर श्री चंद्रप्रभू स्वामी यांचे अंजन शलाका प्रतिष्ठा प्रशंका भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ऐतिहासिक जैन मंदिराला दीडशे वर्ष पूर्ण होत असून मंदिराचे अंजन शलाका सुरू झाली असून या निमित्ताने नागोठणे येथे भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला. हा महोत्सव सृष्टीतील सर्व जीवांच्या सुख समृद्धी, शांती, प्रगती व भरभराट होण्यासाठी उपयुक्त ठरणारा असल्याचे सांगण्यात आले असून या कार्यक्रमात संपूर्ण रायगडवासी, जैन बांधव, अनेक संघ, सर्व जाती समाज बांधव सहभागी झाले होते.
जैन धर्म के आठवें तीर्थंकर श्री चंद्रप्रभ स्वामी भगवान की अंजन सलाका प्रतिष्ठा प्रसंग का ये महामहोत्सव का प्रारंभ हो रहा है. ये महोत्सव सभी जीवों की सुख, शांति, वृद्धि, सिद्धि, समृद्धि करने वाला होता है. ये जैन बांधवासाठी तो होता जाए, पण ती अजैन बांधवाला पण सगळ्यां जीवा जीवांना ती सुख शांती भरपूर देणारा हे महामहोत्सव आहे. <clears throat> त्यांच्या सांगता सात फेब्रुवारीला दिवशी फार चांगल्या रीत्याने होणार आहे आणि सगळ्या बांधवांनी, सगळं जैन अजैन जनतानी त्याचा भरपूर लाभ घ्यावा आणि त्याच्या म्हणून सगळं मिळणारे जो लाभ आहे.
देवस्थान ट्रस्ट नागोठणा जैन सकल संघ हा जो कार्यक्रम आमचा जो अं अंजनशाला प्राणप्रतिष्ठेचा जो कार्यक्रम आहे, या मंदिराला सुमारे दीडशे वर्ष पुराणा मंदिर असून त्याचा जीर्णोद्धार आता होत आहे. सात तारखेला याचा अतिशय मोठ्या उल्हासाने यांचा भूमी.
ऐतिहासिक असा जैन मंदिर दीडशे वर्ष त्या मंदिराला झालेली आहेत. त्या मंदिराची अंजन शलाका आजपासून सुरू होत आहे. गुरुदेव आचार्य देवकीर्ती महाराज साहेबांच्या निश्रामध्ये हा कार्यक्रम आजपासून आठ तारखेपर्यंत चालणार आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण रायगडवासी, अनेक संघ असतील, सगळे जिल्ह्यातले सगळे सहभागी होणार आहेत. आणि गुरुदेवनी आवाहन केल्याप्रमाणे या कार्यक्रमामुळे पंचक्रोशीतील सगळे जाती धर्माच्या लोकांना याचा फायदा, अहिंसा आणि याचा फायदा सुख, शांती आणि समृद्धी होण्यासाठी होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कुडोशी या ठिकाणी वाळू माफियांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. काही दिवसांपूर्वी या संदर्भात झालेल्या तक्रारीनंतर महसूल विभागाने नदीतून वाळूची वाहतूक केल्या जाणाऱ्या रस्त्यावर जेसीबी मशीनने खड्डा खोदून ठेवला होता. मात्र वाळू माफियांनी त्याच नदीतून त्याच ठिकाणी वाळू चोरीची नवीन शक्कल लढवली असून महसूल विभागाने खोदलेला रस्ता मध्यरात्री बुजवायचा आणि अंधाऱ्या रात्री वाहतूक झाली की पुन्हा उकरून ठेवायचा असा उद्योग सुरू केला आहे. महसूल विभागाला या एका वाळू माफियाने हैराण केले असून महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ग्रामस्थांना ठोस कारवाईची अपेक्षा आहे. महसूल विभागाने पोलिसांच्या मदतीने रात्रीच्या वेळी वाळू चोरांवर धाड टाकून कारवाई करण्याची मागणी होत आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.